आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये राडा झालाय. राष्ट्रवादी Congress आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते हे भिडले. लातूरमध्ये सुनील तटकरेंच्या अंगावर पत्ते फेकले गेले आणि पत्ते फेकणाऱ्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली आहे. यामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण हे सुद्धा होते. सूरज चव्हाण यांनी विजयकुमार घाडगे यांना बेदम मारहाण केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत कृषीमंत्र्यांना खेळण्यासाठी पत्ते भेट दिल्याच्या कारणानं राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना बेदम मारहाण केली आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेमध्ये मोठा राडा झाला आहे.
मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले, मी शांतपणाने ऐकलं. मी निंदनीय असं म्हटलं मगाशी, कारवाई करावी योग्य ती असेल. मी समर्थन करणार नाही कधी. आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही.
त्या ठिकाणी तटकरे साहेबांचा कार्यक्रम चालू होता. त्या कार्यक्रमामध्ये स्वतः तटकरे साहेबांना त्यांनी पत्र दिलं तर ते स्वीकारलं. त्यानंतर ते पत्रकार परिषदेला आले. कार्यक्रम झाल्याच्या नंतर पत्रकार परिषद चालू असताना ती लोक आली. त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये निवेदन दिलं, त्यावेळेस स्वीकारलं. त्यांचं म्हणणं जे काय होतं ते तटकरे साहेबांना ऐकूनही घेतलं. परंतु त्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांच्या अंगावरती पत्ते टाकले. पत्ते टाकल्याच्या नंतर सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांना खूप नम्रपणे त्या ठिकाणी बोलले.
तर याच विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. आपल्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील आहेत, सोबतच छावा संघटनेच्या अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील सुद्धा आहेत. आपण सुरुवातीलाच रुपाली ठोंबरे पाटील यांच्याकडे जाऊया. रुपालीताई, आपण आता दोघांच्याही प्रतिक्रिया ऐकल्या. सुनील तटकरे यांची सुद्धा प्रतिक्रिया ऐकली आणि सूरज चव्हाण यांची सुद्धा प्रतिक्रिया ऐकलेली आहे. सुनील तटकरे यांनी थेट सांगितलेलं आहे की समर्थन करत नाहीये. सुनील तटकरे त्यांच्यासोबत हा प्रकार घडला, ते शांतपणे हे सर्व सहन करतायत किंवा त्यांनी शांतपणे या संपूर्ण प्रकाराला सामोरे गेलेले आहेत. मात्र जे युवक प्रदेशाध्यक्ष आहेत सूरज चव्हाण यांना इतका राग कसा आला?
एक लक्षात घ्या की आज जे पत्रकार परिषद चालू असताना छावा संघटनेचे जे आमचे बंधू आहेत ते त्यांची मागणी मागण्यासाठी तिथे गेले. तिथे गेले असताना ते आक्रमकपणे नाही, त्यांचा जो काही आगस्तळेपणा होता तो सुद्धा माननीय तटकरे साहेबांनी शांतपणे ऐकून घेतला, त्यांना नमस्कार केला, त्यांना समजून सांगितलं. परंतु छावा संघटनेचे जे निवेदन द्यायला आले होते पदाधिकारी, ते जाताना त्यांनी असंवेदनशील भाषा वापरली. निश्चित सरकारकडे मागण्या मागणं हा अधिकार आहे, परंतु हा जो काही नवीन ट्रेंड आलेला आहे की अत्यंत अगासतळपणाने मागण्या मागायच्या, असंवैधानिक भाषा वापरायची, शिवीगाळ करायची, या सगळ्या गोष्टी एक नेता म्हणून किंवा एक सरकारचे प्रतिनिधित्व म्हणून सुनील तटकरे साहेबांनी अत्यंत शांतपणे विनम्रपणे त्यांची मागणी ऐकली. परंतु ते जात असताना जी काही भाषा त्यांनी वापरली ते एक त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, सूरज चव्हाण जरी प्रदेशाध्यक्ष, युवक प्रदेशाध्यक्ष असले तरी ते कार्यकर्ते आहेत, त्यांना ती भाषा सहन नाही झाली. त्या छावा संघटनेच्या ऍक्शनला ही रिएक्शन होती आणि नक्कीच मारामारीचं
नाही, मात्र रुपालीताई, कायद्याचं राज्य आहे ना आपल्या राज्यात, कायद्याचं राज्य आहे. जर त्याने आक्रस्ताळेपणा केला असेल तर कायद्याने या संदर्भात कारवाई झाली असती ना, मारहाण करण्याची काय गरज होती?
जी कारवाई त्यांच्यावर होणार आहे ती शांतपणे माननीय तटकरे साहेबांनी निवेदन घेतली ती होईलच, परंतु जो कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला आपल्या नेत्याशी अशा पद्धतीने मागणी किंवा शिवीगाळ केली म्हणल्यानंतर ते बाहेर गेल्यानंतर त्यांच्या ऍक्शनला सूरज चव्हाण यांची रिएक्शन झालेली आहे.
हम्म
निश्चित त्याचं समर्थन नाही, त्यांच्यावर योग्य ती जी कारवाई कायद्याची याच्यामध्ये बसत नाही त्यांच्यावर कारवाई होईल. आणि सूरज चव्हाणला हे माहितीच होतं ना की बाबा आपण त्याला प्रत्युत्तर केल्यानंतर ते कायद्यात बसणार नाहीये, त्याच्यानी कारवाई होणार आहे.
हम्म
परंतु या गोष्टीकडे पण
मग कायद्याचा धाक नाहीये का राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना? सत्तेमध्ये असल्यामुळं कायद्याचा धाक नाहीये?
नाही, मुळामध्ये कायद्याचा धाक असण्याचा प्रश्नच येत नाही. कायद्याचा धाक आहे, कायद्यामध्ये राहून काम झालं पाहिजे. सूरज चव्हाण डायरेक्ट आल्यानंतर मारहाण केलेली आहे का हो? तर नाही. जेव्हा तुम्ही निवेदन मागणी द्यायला येताय, अवाच्य भाषेत शिवीगाळ करताय किंवा असंवैधानिक अवाच्य भाषेत बोलताय, हे स्वतः सूरज चव्हाण यांनी सांगितलेले. मग आपल्या नेत्याशी अशा पद्धतीने बोलल्यानंतर ते बाहेर जाऊन त्यांची ती रिॲक्शन आहे, ती भली चुकीची आहे, कायद्यात न बसणारी आहे, पण ती एका पदाधिकाऱ्याची रिॲक्शन आहे. त्याच्यानुसार त्यांनी जे कृत्य केलंय ते कायद्यात बसत नाही, तर त्याच्यावर ती कारवाई करतील. आणि स्पष्टपणे सुनील तटकरे साहेबांनी सांगितलेलं आहे की याचं समर्थन नाही, त्याच्यावर योग्य ती कारवाई करतील.
ठीक आहे. आपल्यासोबत अध्यक्ष छावा संघटनेचे नानासाहेब जावळे पाटील सुद्धा जोडलेले आहेत. नानासाहेब, आपल्या राज्यामध्ये आता निवेदन देणं, प्रतिकात्मक आंदोलन करणं हा सुद्धा कायद्याने गुन्हा झाला की काय?
100% तेच झालेलं आहे. त्या ठिकाणी छावाचे पदाधिकारी जे विधान भवनामध्ये जे काही गोंधळ चाललेला आहे ते निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत. असंवादिनी भाषा कुठेही त्या ठिकाणी दिसत नाही. निवेदन देऊन ते परत येतात.
एक मिनिट, एक मिनिट रुपालीताई, तुमच्याकडे अर्वाच्य भाषेमध्ये हे सर्व छावा संघटनेचे लोक म्हणालेले आहेत, या संदर्भातला काही व्हिडिओ आहे?
मी माझ्याकडं व्हिडिओ मी आता तुमच्या माध्यमातूनच टीव्हीवर इतर चॅनलवर बघतीये आणि सूरज चव्हाणनी स्वतः या माध्यमावर येऊन सांगितलेलं आहे की असंवेदनशील असंवैधानिक भाषा वापरली.
बोलण्यावर कसा विश्वास ठेवायचा ताई?
आणि मुळामध्ये ऐका, तिथं सूरज चव्हाण होते, तिथं स्वतः सूरज चव्हाण होते.
हा
आतमध्ये छावाच्या संघटनेचे आमचे बंधू आले, त्यांनी निवेदन दिलं. निश्चित निवेदन आक्रमकपणे देणं गोष्ट वेगळी आणि आकाशपणामध्ये देणं वेगळं.
हा
आणि विधानसभेत भवनातला आणि याचा तुम्ही संदर्भ नका जोडू भाऊ, या सगळ्या घटना वेगळ्या आहेत.
नाही, संदर्भ जोडतच नाही होत आपण. जो निवेदन दिलेलं आहे ना ते आपण व्हिडिओमध्ये पाहतोय, प्रतिकात्मक सुद्धा त्यांनी निवेदन दिलेलं आहे, ते ठीक आहे. अर्वाच्य भाषेत शिवीगाळ झाली त्यामुळे ही मारहाण झाली असं तुम्ही म्हणताय, या संदर्भातील काही पुरावा आहे राष्ट्रवादीकडे? कारण अध्यक्ष छावा संघटनेचे अमान्य करतायत, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ झाली नाही असं नानासाहेब बोलतायत.
माझं सूरज चव्हाण यांच्याशी संपर्क साधणं झालं, जेव्हा बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितले की जी भाषा त्यांनी वापरली, कारण का त्यांना त्या निवेदन देत आहेत तिथे नाही हा प्रकार घडलेला आहे, हा प्रकार तिथनं बाहेर येताना बाहेरच्या साईडला घडलेला आहे आणि तोही व्हिडिओ तुमच्या समोर येईल, असणारच ना 100% तो व्हिडिओ.
हम्म हम्म बरं,
एवढे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आक्रमक झाले किंवा जशाच तसं उत्तर द्यायला प्रत्युत्तर झाले तर तोही व्हिडिओ आपल्या समोर येईल.
ठीक आहे नानासाहेब, मग अर्वाच्य भाषेमध्ये जर शिवीगाळ करत असेल तर अशी रिॲक्शन येणारच ना?
अर्वाच्य भाषेमध्ये काही झालेलं नाही.
हम्म
जे विधान भवनामध्ये जो काही प्रकार घडलेला आहे, माझं मत आहे की ते सर्वसामान्यांचं सभागृह आहे, त्या ठिकाणी जर पत्त्यासारखा गेम खेळला जातो मग विधान भवन बंद करा, त्या ठिकाणी हे राष्ट्रवादीचे पदाधिकारी घेऊन त्या ठिकाणी पत्त्याचा क्लब खेळा, बाया नाचवा.
हम्म हम्म
ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न मांडत असताना त्या ठिकाणी गैरप्रकार जो चाललेला आहे त्याविषयी निवेदन देण्यासाठी ते गेलेले होते. त्या ठिकाणी मारहाण ही छावाच्या पदाधिकाऱ्याला नाही तर ती शेतकऱ्यांना मारहाण झालेली आहे आणि हे खपवून घेतलं जाणार नाही.
हम्म
की राष्ट्रवादीनं सुद्धा ध्यानात ठेवावं, इतके जर पदाधिकारी माजले असतील तर यांना पत्त्याप्रमाणेच यांचं राष्ट्रवादी सुद्धा आम्ही उधळून लावल्याशिवाय थांबणार नाहीत.
हम्म
ही छावाची आमची ताकद आम्ही दाखवून देऊ. माझं खरं तर गृहमंत्र्यांना सुद्धा सांगणं आहे अहो की गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि त्या सूरज चव्हाणावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा घरात घुसून न्याय घेण्याची ताकद सुद्धा छावामध्ये आहे हे ध्यानात ठेवा.
हम्म ठीक आहे रुपालीताई, नेत्याबाबत जर अर्वाच्य, हा तुमच्याकडेच येतोय मी, तुमच्याकडेच येतोय, फक्त प्रश्न ऐका.
मुळामध्ये मला बोलू द्या, ऐका मला बोलू द्या या. हा,
नेत्याबद्दल अशी अर्वाच्य भाषेमध्ये जर तिथे काही शिवीगाळ वगैरे झाली असेल, या प्रश्नांवरती राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पदाधिकारी इतके आक्रमक होत आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी इतका आक्रमकपणा का दिसत नाही मग?
मुळामध्ये लक्षात घ्या, राष्ट्रवादी Congress पक्ष हा शेतकऱ्यांच्या मुलांचाच आणि ते जे नेते आहेत ते सगळे शेतकरीच आहेत.
हम्म
जो सकाळी कृषी मंत्र्याचा व्हिडिओ आला त्याच्यावरनं जो काही मनस्ताप झालेला आहे त्याच्यावर आमचे माननीय अजितदादा कृषी मंत्र्याला समज देतील. आता ते कृषी मंत्र्यांना समज देण्याच्या ऐवजी छावावाले जर म्हणत असतील की तुम्ही विधान भवनात बाया नाचवणार का, अरे काय ही भाषा. विधान भवनामध्ये कायदे तयार होतात, जिथे जो कोणी गुन्हेगारी करतो तिथं तुम्ही आता बाया नाचवणार, मग तुम्हाला नाचवतो आम्ही विधान भवनात, ही भाषा चालणार नाही. आणि जर छाव्याला वाटत असेल की आम्ही करू सो कायदा, तर आम्ही पण बांगड्या घातलेल्या नाही, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आपण मागणी मागताना ती लोकशाही मार्गाने कायद्याच्या चौकटीत नीट मागावी. ही मारहाण शेतकऱ्यांना मुळीच नाही. ही मारहाण जी झालेली आहे ही असंवेदनशील भाषा बोलणारे, शिवीगाळ करणाऱ्या निर्लज्ज कार्यकर्त्यांना झालेली आहे. हा संदर्भ तुम्ही शेतकऱ्यांशी जोडू नका आणि या धमक्या तुम्ही देऊ नका की आम्ही दाखवण करू. इथे ही जी नवीन प्रणाली काढली ना, ती सरकारला मागणी मागताना शिव्या द्यायच्या, मारहाण करायचं, काळं फेकायचं, वाटेल त्या ही चालणार नाही. तुम्ही लोकशाहीमध्ये कायद्याच्या चौकटीत निवेदन द्या, निश्चित जनतेच्या मागण्या तिथे सांगा. बाया बिया नाचवण्याचं ही भाषा सांगू नये.
नानासाहेब बोला.
हे शब्द तुम्ही मागं घ्या.
तुमच्या कार्यकर्त्यांनी हातात कायदा घ्यायचा, तुमच्या कार्यकर्त्यांनी हातात कायदा हॅलो,
हा बोला बोला नानासाहेब बोला.
तुमच्या कार्यकर्त्यांनी हातामध्ये कायदा घ्यायचा आणि आम्ही काय बांगड्या भरलेलो नाहीत.
फक्त नानासाहेब तुम्हाला एक विनंती आहे, थोडं संवैधानिक
तिथं निवेदन द्यायला
मी तुम्हाला एक्झॅक्टली आपण विधान भवनात बाया नाचवताय म्हणताय, तुमच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, म्हणजे या विचाराचे तुम्ही आहात.
भाषा वापरा. आपण चॅनलवर बोलतोय, थोडी संवैधानिक भाषा वापरा. तुमचा मुद्दा मांडा नानासाहेब, बोला.
बाया नाचवणार म्हणजे काय हो? का तुम्हा पुरुषांना नाचू का आम्ही विधान भवनामध्ये? काय भाषा वापरताय?
अहो त्या
आणि आमच्या लोकांनी जो कायदा हातात घेतलाय, जी काही तुम्हाला मारहाण झाली, तुमचं म्हणणं आहे, तुम्ही तक्रार करा, तुमच्याविषयी सुद्धा तक्रार केलेली आहे, पण तुम्ही तिथे भांडायला आला होतात का? मारामारी करायला आला होतात का?
अरे जास्त
शिवीगाळ द्यायला आला होतात का? निवेदन द्यायचा, तुमचा निषेध व्यक्त करा, आक्रमकपणे करा, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण जर तुम्ही शिवीगाळी करणार असाल, असंवैधानिक भाषा बोलणार असाल, तीही खपवून घेतली जाणार नाही. तरी आमच्या प्रांत अध्यक्षांनी हात जोडून तुमच्याशी बोलून निवेदन स्वीकारलं. हा जो काही रोष आलेला आहे हा पदाधिकाऱ्यांचा झालेला आहे आणि तो त्या पत्रकार हॉलच्या बाहेर झालेला आहे. लक्षात घ्या. कोणाच्या बांगड्या बांगड्या तुम्ही काढताय, तुम्ही म्हणताय आम्ही दाखवू करू, मग तुम्ही दाखवल्यावर आम्ही म्हणू का नाही नाही दाखवा, या कानाखाली मारा, आम्हाला आवाजच्या शिव्या द्या, आम्हाला पाहिजे ते करा. आणि हे तुम्ही कुणाच्या नावावर करणार? आमच्याच मायबाप शेतकऱ्यांच्या नावावर. ही कोणती पद्धत आहे दादा?
ठीक आहे ताई, उत्तर घेऊया.
आज आम्ही
कोणती पद्धत आहे?
नानासाहेब तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जो मगाशी शब्द वापरला तो मागे घ्या, असं बोला एकदा ऑन एअर, आणि आपण कारण आपल्या मुद्द्यावर बोलायचंय त्यामुळे तो शब्द अगोदर मागे घ्या असं बोला आणि आपण पुढे बोलूया.
छावा छावा ठीक आहे, जर काही शब्द तसा गेला असेल, परंतु जो काही विधान भवनामध्ये जो काही प्रकार घडलेला आहे तो त्याविषयी निवेदन देण्यासाठी गेल्यानंतर अशा प्रकारे अमानुष पद्धतीने मारहाण होते. आज सत्ता त्यांच्याकडे आहे, पोलीस त्यांचे नाहीत, मग असंच आमच्यावर सर्वसामान्य गोरगरिबावर शेतकऱ्यांचे प्रश्न गेल्यानंतर घेऊन गेल्यानंतर मारहाण करत असेल तर करत राहावा.
रुपालीताई, मात्र जर अर्वाच्य भाषेत तशी काही शिवीगाळ झाली जरी असेल, तो व्हिडिओ तुम्ही द्याच माध्यमांना, तसे काय प्रकार झाला जरी असेल तरी सत्ताधारी पक्षातील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे? तुम्हाला पटतंय काय?
नाही, कायदा सत्ताधारीतल्या लोकांनी पण हातात घेऊ नये ना, कोणीच महाराष्ट्रातल्या जे आपल्या जनता लोकांनी आहे त्यांनी घेऊच नये.
बरोबर आहे.
लक्षात घ्या की त्यांचं निवेदन माननीय प्रांत अध्यक्षांनी स्वीकारलं, त्यांचा जो काही आगासतळेपणा होता तोही ऐकून घेतला, परंतु तिथनं बाहेर गेल्यानंतर आता जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना ही जी काही नवीन पद्धत आली आहे ना की दादागिरीने निवेदन द्यायचं किंवा भडास काढायची, ही बंद झाली पाहिजे. त्याच्यामुळे काय झालं, छावाच्या कार्यकर्त्यांची भडास त्यांनी काढली आणि राष्ट्रवादी Congress पक्षाच्या आमच्या लोकांनी ती त्याला जशास तसं उत्तर दिलं. याचं समर्थन नाही. मुळामध्ये ही त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी हे स्वतः प्रांताध्यक्षांनी सांगितलेलं आहे. त्यांनी निश्चितच ते तक्रार देतील, त्या तक्रारीवरनं त्यांच्यावरती कारवाई होणारच आहे. पण त्या पदाधिकाऱ्यांनी पण मनाची तयारी केली असेल की आपल्या नेत्याला एवढ्या आवाजच्या भाषेत बोलत असतील, असंवैधानिक भाषा बोलत असतील, तर यांना उत्तर देणं गरजेचं आहे. हे तुम्ही लक्षात घ्या ना. त्या पत्रकार हॉलमध्ये नाही,
नाही, पण ताई हे पटत नाही हो, हे पटत नाहीये. नेत्यासाठी मारहाण करणं हे पटत नाहीये. अनेक संविधानिक मार्ग आहेत ना, कायद्याने तुम्ही या संदर्भात मार्ग आहेत बरेच.
नक्कीच संवैधानिक मार्ग आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला असता आणि त्या गोष्टी झाल्या असत्या, परंतु त्या पदाधिकाऱ्याच्या त्या भावना आहेत.
ठीक आहे,
आता त्यांच्या भावना त्यांना जशास तसं उत्तर द्यायला गेलं त्या कायद्याच्या याच्यात बसत नाहीये, हेही मान्य आहे.
ठीक आहे. नानासाहेब, जर शिवीगाळ तुमच्या कार्यकर्त्यांनी केलीच नसती, सनदशीर मार्गाने गेलेले निवेदन दिलं असतं, प्रतिकात्मक आंदोलन सुद्धा आपण एक वेळ मान्य करू, पण आता रुपालीताई म्हणतायत की शिवीगाळ केलेली आहे त्यामुळं हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. जर तुमच्या कार्यकर्त्यांनी शिवीगाळ केलीच नसती तर हा प्रकार घडलाच नसता ना.
कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी शिवीगाळ केलेली नाही. त्या ठिकाणी निवेदनच देण्यासाठी गेलेलं आहे. त्यांनी सांगतायत की तटकरे साहेबांनी ते व्यवस्थित निवेदन ऐकून घेतलेलं आहे. बाहेर गेल्यानंतर कुठलाही प्रकार झालेला नाही. मधले गुंड उठून त्या ठिकाणी जे कोण काही असतील त्या बाहेर जाऊन त्यांना मध्ये आतमध्ये ओढून ते मारहाण करतायत. कुठली तुम्हाला ती शिवीगाळीची भाषा दिसली? आज खोटं बोला पण रेटून बोला असं ते सरकारचे मधले काही पदाधिकारी वागतायत. त्या पदाधिकाऱ्यांना कुठेतरी लगाम अजितदादांनी घातला पाहिजे, हे आमचं मत आहे.
जी रुपालीताई, सूरज चव्हाणांना फोन करा ना, आता ऑनेरच फोन करा, त्यांच्याकडून तो व्हिडिओ मागवा, म्हणजे आपल्याकडे पुरावा तरी येईल की शिवीगाळ झाली की नाही, कारण नानासाहेब अमान्य करतायत.
मी ऐका ना, ते अमान्य जरी करत असले, मी सूरज चव्हाण यांच्याशी बोललेली आहे. मी सर्व व्हिडिओ आपल्या माध्यमातूनच बघत आहे. मला एक सांगायचंय की हे आले, यांनी निवेदन दिलं, यांचा आगासतळेपणा झाला. हे निवेदन देताना त्यांनी पत्ते फेकले, तेही मान्य. तिथे बॉडीगार्ड होते, त्यांनी त्यांना तिथं त्याच्या पुढे ते थांबले. थांबल्यानंतर जाताना त्या प्रेस पत्रकार भवनच्या हॉलमधनं जाताना जी काही भाषा वापरली गेली तिथूनच ती सुरुवात झाली. तिथले कुठलेही राष्ट्रवादीचे गुंड नाही, पदाधिकारी, जी भाषा त्यांनी वापरली त्याला बाहेर जाऊन जशास तसं उत्तर दिलेलं आहे. मी पुन्हा सांगते, मारहाणीचं समर्थन नाही.
प्रूफ आहे तर दाखवा ना, व्हिडिओमध्ये दिसत.
दाखवेल ना दादा, आता तर तुम्ही ऑनलाईन बोलताय, तुम्ही होता का तिथे? मला माहित नाही तुम्ही तिथे होता का नाही, कारण का मी जे व्हिडिओ बघतीये त्या व्हिडिओमध्ये तरी मला ते दिसले नाहीत. परंतु जो बाहेर असल्यावर जो बाहेरचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये जे सगळे तुटून पडलेत आणि मारतायत. मला सांगा, नेत्यालाही जर भाषा वापरल्यानंतर कुठलाही पदाधिकारी, म्हणजे मी सूरज आहे तिथं म्हणून नाही, मी उद्या तिथं असते तर ही रिॲक्शन माझ्याकडनं पण झाली असती. ही कोणती तुम्ही भाषा वापरणार? आणि ही दमदाटी कशासाठी?
कुठलीही भाषा खालची वापरलेली नाही.
ही कुठली मागणी मागण्याची पद्धत आहे का?
खूप आहे.
तुम्ही म्हणजे मंत्र्यांना आई माईवरनं शिव्या देणार,
अहो,
रुपालीताई, नानासाहेबांना काही बोलायचंय, त्यांचं ऐकून घेऊया.
असंवैधानिक भाषा वापरणार?
मी पुन्हा तुमच्याकडे येतो. नानासाहेब बोला.
आज विधान भवनामध्ये जर असे पत्त्याचे मंत्री जर पत्ते खेळत असतील, शेतकरी ज्याचं खातं कृषी खातं आहे, आज शेतकरी मरतोय आणि त्या ठिकाणी जर पत्ते जर फेकले आणि त्याविषयी आंदोलन केलं तर इतकं वाईट वाटून घेण्याची गरज नाही ताई की. परंतु जी काही मारहाण झाली, कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी शिवगाळीची भाषा त्या ठिकाणी वापरली नाही. परंतु राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांना, आम्ही तुम्हाला म्हणत नाहीत, परंतु इथल्या काही पदाधिकाऱ्यांना इतका माज बरोबर नाही की जे निवेदन आपण त्या व्हिडिओमध्ये पाहताय, कुठलीही भाषा त्यांनी वापरली नाही. शेवट पत्ते त्या ठिकाणी खेळतात, पत्त्याचं त्यांनी ते निषेध केलेला त्या ठिकाणी पत्ते टाकून.
पत्त्याबाबत आमचं म्हणणंच नाहीये. ते तुम्ही जे काही आंदोलन केलं, प्रतिकात्मक आंदोलन केलं, त्याच्याबद्दल आमचं म्हणणंच नाहीये. तुम्ही ठीक आहे. आणि जी काही कोकाट्यांकडनं कोकाट्यांचा जो सकाळपासून व्हिडिओ आहे त्याला त्यांच्या त्या प्रकरणावर अजितदादा त्याची पूर्ण माहिती घेऊन निश्चित त्यांना समज देणार याची खात्री आहे आम्हाला. आणि तुम्ही तुमच्या आमच्या आपल्या शेतकऱ्या बंधूंचा जो आवाज तिथं पोहोचवताय, पोहोचवा ना दादा, गरज आहे ती. तुम्ही निवेदन दिलंच पाहिजे, तुम्ही घोषणा दिल्या पाहिजे, तुम्ही निषेध व्यक्त केला पाहिजे, पण तोही चौकटीमध्ये हो. तुम्ही जाताना जर असंवैधानिक भाषा वापरणार असाल, शिवीगाळ करणार असाल तर ते कितपत योग्य आहे? तेही कायद्याच्या ह्याच्यात बसत नाही. आणि मग जेव्हा एखाद्या पदाधिकाऱ्याची रिॲक्शन येते ती सुद्धा कायद्याच्या ह्याच्यात बसत नाही, त्यामुळे त्यांच्यावरही झाली पाहिजे असं सांगितलेलं आहे.
मात्र रुपालीताई, रुपालीताई, हा नानासाहेब बोला.
सभागृहामध्ये पत्ते सभागृहामध्ये पत्ते खेळणं बंद करा. आम्ही आंदोलन करणार नाहीत म्हणजे सर्वसामान्य माणसाने आंदोलन करायचे नाहीत का? या गोष्टीवर आवाज उठवायचा नाही का? आणि तुम्ही मारहाण करणार म्हणजे हा सत्तेचा आणि हा दबावच आहे.
सभागृहामध्ये पत्ते खेळले गेले नाही पाहिजे, सभागृहामध्ये मारामाऱ्या नाही केल्या पाहिजेत, हे निश्चित आहे. परंतु या दोन्ही घटना वेगळ्या असल्यानंतर तुम्ही सभागृहामध्ये ते पत्ते खेळले म्हणून तुम्ही त्यांच्या प्रदेश अध्यक्षांना असंवैधानिक भाषा वापरणार, शिवीगाळ करणार, ही कुठली पद्धत आहे?
आम्ही तर त्यावरच आंदोलन केलंय ना. पत्ते अरे कुठली भाषा आम्ही वापरली नाही, प्रूफ दाखवा ना.
ही नवीन पद्धत कुठली आणलेली आहे?
प्रूफ कुठलाही नाही. तुम्ही म्हणताय संवैधानिक भाषा वापरली
ठीक आहे ना, मी तुम्हाला व्हिडिओ माझ्याकडं मी ही आपली बातमी झाल्या म्हणजे आपलं हे बोलणं झाल्यानंतर तोही व्हिडिओ मी स्वतः सूरज चव्हाणांशी बोललेली आहे, ते तिथं होते आणि मग ते बाहेर आल्यानंतर हा प्रकार घडलेला आहे.
रुपालीताई, मराठीच्या मुद्द्या
म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांना तुम्ही तुडवून मारता, हे योग्य आहे का?
नाही नाही, मारणारे पण शेतकऱ्यांचीच पोरं आहेत ना, शेतकऱ्यांच्याच पोरांनी कायद्याच्या चौकटीत मागणी केली पाहिजे ना.
नाही, तुम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
तुम्ही जी मागणी करताय, तुम्ही देणारे निवेदन शेतकरी पुत्र आहात, तर जे तुम्ही ज्यांना निवेदन द्यायला गेलेत ते पण शेतकरीच पुत्र, फक्त ते सत्तेत आहेत. मग याचा विचार नाही तुम्ही केला.
आम्ही कुठलेही काही बोललेलं आमचे पदाधिकारी काही त्या ठिकाणी बोललेले नाहीत. तुमच्याकडे तसा कुठलाही व्हिडिओ नाही, परंतु तुम्हाला माहित नसताना तुम्ही बोलतायत. परंतु त्यांनी मारहाण केलेली आहे या ठिकाणी.
माझ्याकडं व्हिडिओ नसण्याचा मी बोललेच नाही, त्याचे सगळे फुटेज आहेत आणि ते सगळे फुटेज आता हा ऑन ऑर आपण कार्यक्रमाला आलोय, ते व्हिडिओ काढून मी पाठवेल तुम्हाला. मी म्हणलंच नाही माझ्याकडे व्हिडिओ नाहीये. तुम्ही तुमचे बोल का देताय? तुम्ही तिथे होतात का? तुमच्याकडनं म्हणजे छावा संघटनेकडनं असंवैधानिक भाषा आली, शिवीगाळ आली, म्हणून हा सदर प्रकार घडलेला आहे.
ठीक आहे. रुपालीताई, मराठीच्या विषयावर आपली चर्चा सुरू होती काही दिवसांपूर्वी, तेव्हा तुम्ही ऑन एअर चर्चेमध्ये सहभागी झालेलात, तेव्हा तुम्ही एक वाक्य वापरलेलं की विरोधक किंवा सर्वसामान्य जनता कशीही वागली, कसंही आंदोलन केलं तरी सत्ताधारी म्हणून आपलं एक कर्तव्य असतं की त्यांच्या सगळ्या प्रश्नांना शांतपणे उत्तरं द्यायची.
काय भाषा आली?
मग जेव्हा मराठीचा मुद्दा होता तेव्हा तुमची वेगळी भूमिका होती आणि आता राष्ट्रवादी पक्षाची जेव्हा चर्चा होते तेव्हा तुम्ही म्हणता की ॲक्शनला रिॲक्शन द्यायला हवी आहे.
नाही, मी काय बोलले की यांनी ज्या पद्धतीने जाब विचारला ते आमचे प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी ऐकून घेतलं, त्याला उत्तर दिलं.
हम्म हम्म हम्म
आता मी जे हे बोलले होते तो तर प्रसंग वेगळाच होता. आता हा जो प्रसंग आहे याच्यावर छावा संघटनेची लोक जेव्हा ते लातूरमध्ये आमचे प्रांत अध्यक्ष जात आहेत, तुम्ही तुमचं निवेदन देत असताना अगासताळपणाने तुम्ही निवेदन देताय, जाताना शिव्या देताय, मग सरकार म्हणून सुनील तटकरे साहेबांनी तुमचं निवेदन ऐकून घेतलं आणि कार्यकर्ता जो आहे सूरज चव्हाण त्याची ऍक्शनला रिॲक्शन ही बाहेर झालेली आहे.
हम्म ठीक आहे,
ही काही सत्ता म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या त्यांच्या हॉलमध्येच सुनील तटकरे साहेबांसमोर नाही झालेली. दोन्ही प्रकार हॉलच्या अलीकडे आणि पलीकडे झालेला आहे. मग निवेदन देताना सुद्धा त्यांनी लोकशाही पद्धतीने कायद्याच्या चौकटीत देणं गरजेचं आहे. मागण्या करा ना तुम्ही, का नवीन पद्धत काढली आहे मागण्या मागताना शिव्या द्यायच्या, असंवैधानिक शब्द वापरायचे, ही नवीन पद्धत काढली आहे का मला सांगा. ती कायद्याने मान्य आहे म्हणून सांगून टाका.
जनतेने डोळे झाकलेले नाहीत ताई, की त्या ठिकाणी राष्ट्रवादीचेच कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली, त्या ठिकाणी तेच शिवीगाळ करतायत आणि उलट चोराच्या बॉम्बा झाल्यासारखं त्या ठिकाणी त्यांनी
निश्चित. मग तुम्ही व्हिडिओ द्या, मग तुम्ही व्हिडिओ द्या शिवीगाळचा, शिवी व्हिडिओ द्या, मारहाणीचा व्हिडिओ आहे, शिवीगाळचा नाही, मारहाणीचा द्या.
दिसतंय ना सर, आता ती सगळं चॅनेलवरती चालू आहे, सर्व जनतेला माहित आहे. शिवीगाळ तुमचे कार्यकर्ते,
ठीक आहे, शेवटची काही मिनिटं शिल्लक आहेत आपल्याकडे. नानासाहेब, तुमची आता पुढची भूमिका काय असणार आहे? राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यांनी मारहाण केलेली आहे त्यांच्या विरोधात तुम्ही तक्रार करणार आहात?
आमची जशास तशी भूमिका राहील. जर आम्हाला जर न्याय मिळत नसेल खरं तर नाही, कायदा हातात घेणार नाही, आमच्या पद्धतीने आम्ही न्याय मिळवून घेऊ, परंतु हे आंदोलन थांबणार नाही.
तुम्ही कायदा हातात घेणार म्हणजे?
जिथं जिथं राष्ट्रवादीच्या सभा होतील, जिथं मंत्री असतील त्या ठिकाणी पत्ते फेगाळून आंदोलन पुढे केलं जाईल.
नाही, ज्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तुमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे त्यांच्या विरोधात तुम्ही तक्रार करणार आहात का?
हा, 100% आम्ही मुख्यमंत्र्याला भेटणार आहोत. मुख्यमंत्री साहेबांनी यामध्ये लक्ष घालून कडक त्या लोक पदाधिकाऱ्यावरती कारवाई केली पाहिजे. आणि जे काही अमानुष पद्धतीने मारहाण केलेली आहे ती साधी मारहाण नाही, तर ही सर्वसामान्यांचा आवाज जे उठवितात त्यांच्यावरती जी पोलीस प्रशासनाचे सुद्धा अधिकारी त्या ठिकाणी दिसत आहेत, ते सर्व सोबत घेऊन त्या ठिकाणी जर शेतकऱ्यांच्या पोरांना मारहाण होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही.
ठीक आहे, आपल्याला वेळेची मर्यादा आहे त्यामुळे थांबावं लागते. मात्र या चर्चेमध्ये रुपालीताई ठोंबरे पाटील ह्या होत्या, सोबतच नानासाहेब जावळे पाटील तुम्ही सुद्धा सहभागी झालात. दोघांचेही आभार.